Happy birthday, happy birthday, happy birthday रिद्धांश आणि रियांश दोघांसाठी पण प्लीज जोरदार टाळ्या होऊ दे. Thank you everyone. Please सगळ्यांनी बसायचंय. वॉर्मअप बचावाटी तुम्ही एकटेच. मी सांगू वॉर्मअप कसं करायचं? दोन्ही हातांनी दोनदा टिचकी वाजवायची आहे आणि एकदा टाळी वाजवायची आहे. मी पुन्हा एकदा सांगते की दोन्ही हातांनी दोनदा टिचकी वाजवायची आहे आणि एकदा टाळी वाजवायची आहे. म्युझिक सुरू झालं की आपण सगळे मिळून हे वॉर्मअप करणार आहोत. मी पुन्हा एकदा सांगते की दोनदा टिचकी वाजवायची आहे आणि एकदा टाळी वाजवायची आहे. सगळेजण रेडी आहेत वॉर्मअप साठी? Yes you no? बच्चा party ready? Music please. Please जोरदार टाळ्या वाजवे. ओके मॅम, तुम्ही मला सांगायचं की यांच्यातलं फनी फर्स्ट तुम्हाला कोणता आवडतं? मॅम, तुझं नाव काय? धनुश्रीसाठी प्लीज जोरदार टाळ्या वाजवे. Music please. मुलांनी करण्यासाठी प्लीज जोरदार टाळ्या वाजवे. ओके, शकता तुम्ही. ओके, आणि त्यांचा बेल्ट घेऊन यायचा. लवकर लवकर जा आणि बेल्ट घेऊन या. लवकर लवकर बेल्ट आणायचे आहे. जा लवकर लवकर. कोणी आणि लाडोबांसाठी प्लीज जोरदार टाळ्या होऊ दे. बेल्ट नाही, बेल्ट नाही, बेल्ट नाही, बेल्ट नाही, ठीक आहे. नाही नाही नाही, चिटिंग आलं तुमचं तर. मी सांगितलं अजून गेम संपलेला नाहीये. बेल्ट आहे माझ्याकडे. खेळणाऱ्यांसाठी प्लीज जोरदार टाळ्या होऊ दे. तिघांसाठी पण प्लीज. सगळे कपल्स डान्स करायचा आहे. खेळणाऱ्या सगळ्यांसाठी प्लीज जोरदार टाळ्या होऊ दे.
तुम्हाला डान्स जोरदार टाळ्या होऊ दे. ओके, आपला नेक्स्ट राऊंड आहे. या राऊंडमध्ये तुम्हाला मोठ्या पार्टनर्सनी छोट्या पार्टनर्सच्या पाठीला पाठ लावत सर्कल कंप्लीट करत करत डान्स करायचा आहे. पण तुमचे दोन्ही हात पुढे असतील, एकमेकांना अजिबात पकडायचं नाही. रेडी आहे? Music please. Okay okay, आपला फोर्थ राऊंड आहे. या ओके, आता सगळे बचापाटी जाऊन या. लवकर लवकर जायचं आणि तुमच्या पार्टनर्स घेऊन यायचे. लवकर लवकर पार्टनर घेऊन यायचे. जे नवीन मेंबर येणार त्यांनी पण पार्टनर आणायचे. तुम्हाला कोणाला अजून कोणा मेंबर्सना बोलवायचंय? अजूनही तुम्ही जाऊ शकता आणि मेंबर्सना घेऊन येऊ शकता. बर्थडे बॉयचे पप्पा प्लीज पुढे डान्स करायचा आहे आणि तुम्ही डान्स डान्स करू शकता, गरबा करायचा गरबा पण करू शकता. आणि म्युझिक स्टॉप झाल्यानंतर मी सांगेन काय करायचं ते. रेडी आहे सगळे? Yes you know. Music please. Okay, आज कोणाची खूप मनापासून इच्छा आहे ग्रुप लीडर व्हायची, अशा दोन मेंबर्सनी पुढे यायचं. कोणाला ग्रुप लीडर व्हायचंय? ग्रुप लीडर ज्यांना व्हायचं त्यांनी प्लीज पुढे यायचंय. अजून एक एक मेंबर आलेली आहे, अजून एक कोण येणार आहे? या हो. ओके, बडे बॉयची मम्मा या. ओके मॅम, मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन, तिथे किती मेंबर्स खेळतात ते काउंट करायचे आणि तुम्ही इक्वली ग्रुप डिवाइड करून द्यायचे. काउंट करायचे, इक्वली ग्रुप डिवाइड करून द्या. ओके, बर्थडे बॉयच्या बाबांची टीम आज चला म्हणजे टेन पॉइंट.
प्लीज. ओके, दोन्ही ग्रुप लीडर्सनी पुढे यायचं. दोन्ही ग्रुप लीडर्सनी पुढे यायचं आहे. ओके, तुमच्या ग्रुपमध्ये अशी एखादी व्यक्ती असेल ज्याच्यावर तुमचा खूप विश्वास आहे, नेक्स्ट राऊंडमध्ये ती तुम्हाला जिंकून देईल, अशा पार्टनरला एकदा पुढे बोलवा. ओके, मला सांगायचं आहे की तुम्हाला या चौघांपैकी कोणाचे ठुमके सगळ्यात जास्त आवडले ते, ज्यांचे ठुमके तुम्हाला जास्त आवडणार त्यांना ती असेल आजची विनिंग टीम. रेडी आहे सगळे यांचे ठुमके बघायला? Yes या नो? येस या नो? चारी पार्टनर रेडी? थोडंच पुढे वा, कारण सगळ्यांना तुम्ही दिसले पाहिजे. रेडी? मी पुन्हा एकदा सांगते, राईट लेग पुढे, राईट हँड कमरेवर, लेफ्ट हँड मानेवर, या पोझिशनमध्ये तुम्हाला ठुमके लावायचे आहे. Music please. चारी पार्टनरसाठी प्लीज जोरदार टाळ्या होऊ दे. ओके, आता तुम्ही मला सांगायचं की तुम्हाला यांच्यापैकी कोणाचे ठुमके सगळ्यात जास्त आवडले ते. जरा जोरात सांगा ना, मला पण ऐकू येऊ. दीदीचे ठुमके आवडले की मावशीचे ठुमके आवडले? मला ऐकायला येत नाही, मी बहिरी झाली. ओके, दीदीला कोण कोण वोट केलं त्यांनी प्लीज हात वर करायचं. Two and one. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy दोन्ही बर्थडे बॉयसाठी प्लीज जोरदार टाळ्या होऊ दे. Thank you everyone. रिद्धांश आणि रियांश रियांश रियांशच्या फर्स्ट बर्थडेला आल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. वरती टेरेसवर फूड काउंटर रेडी आहे, प्लीज कोणीही जेवल्याशिवाय जाऊ नका. टेरेसवर फूड काउंटर रेडी आहे, प्लीज कोणीही जेवल्याशिवाय जाऊ नका. Thank you, good night.
हा, आता हे सगळे जेवायला जाणार, दाबून जेवणार. चांगलं जेवायला. घाबरला तो. हॅपी बर्थडे. अरे हॅपी बर्थडे.
दा- दादा मी काय बोलतो, माझ्याकडे दे तू, ते बाबूकडे जाऊन दे सगळे. हे रे, ते तो सगळं असं पाठीमागे फेक.
पूर्ण नाही येते आता, त्याला काय करू? <laughs> कसं घ्यायचं? असं घ्यायचं.
इकडे हो, इकडे हो, इकडे हो, इकडे. पाठी बघा तिच्या ड्रेसवर.
जेवायला भेटेल सगळ्यांना.
मला लाईनीत घ्या यार.
हे घे ग.
माझं ताट कोण धरेल?
अरे हिचं ताट.
माझं ताट, जेवण पण मला माझं ताट घ्या कोणीतरी.
ए, हिचं ताट घ्या कोणीतरी. हिचं ताट घ्या. सुकुदी, तुझं ताट.
ओ, तुम्ही असं चालत राहा आणि मला राहू द्या. ओ भाऊजी, कसं धरू मी? आधार. Thank you. दोन दोन घेशील ना?
दोन दोन घ्या. जेवण तरी घेऊ दे. तुला पण वाढायचं का भाजी? ही बघ, हिचे दोन दोन आहे. एवढे ते तेवढे दे. दीदी पकड.
थांबे. इथे बासुंदीसाठी मागामागी चालू आहे.
नाही ना मोदी.
आता ही जाईल बासुंदी आणायला.
बासुंदी आणायला पाठवते सुकुदी.
चुप ना,
मागा मागे चालू बासुंदी आणायला माग.
चुप ना. हलते ही बाई, एक आली आहे बासुंदी घेऊन. ही बाई बाई बघ, हिने ऑर्डर दिले बासुंदीची. तिला ताट सकट बासुंदी येते.
बासुंदी प्लीज.
हे बघा, बासुंदीसाठी भांडणं इथे. हा, बासुंदी लवर माझ्याकडे.
ठेव ना ग, जेवतोय ना.
चेस, जेव जेव. तुम्ही हसा फक्त, जेवू नका. जेवण तसंच आहे.
युट्यूबला व्हिडिओ काय पोस्ट करा ना, हसत लाजतेस काय?
नाही तर काय.
ते नाही असं होते.
ना मग पाणी आणत राहील.
ही पाणीवाली बासुंदीवाली दोन्ही बनली आहे. वाढपी, सगळ्यांना वाढते वाढपी. पाणी आणते, बासुंदी आणते. ती बघ, हे बघ, हे बघ बासुंदी. अगं पण बाकीचे दिसत नाही.
काय लग्नाचे जेवण.
तिला बासुंदी हवी आहे अजून.
बासुंदी हाय तरी पण बासुंदी पाहिजे. मम्मी कुठे आहे? ते ही
बाहेर त्या त्या दोघींना भेटत ना बसायला. त्या काय बसल्या त्या बघ, त्या बघ तिकडे.
एवढा बस झालं तुला.
त्या कुठे आहेत? त्यांना पण नाही भेटली खुर्ची.
तुला जेवायला भेटेल का नाही?
जेवते मी. काय बोलली?
आता बोलले काय बोलले?
काय बोललीस? परत रिपीट रिपीट टेलिकास्ट. ती बिझी झाली जेवणात. बासुंदी लवर.
बासुंदी
बासुंदी
खायला आलं.
घे.
तर आजचा आपला इथेच बॉक्स
बॉक्स
इथेच बॉक्स ब्लॉग संपलेला आहे.
रा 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 ना.
ब्लॉग
अरे
ब्लॉग
संपलेला आहे. हा या काय बोलायचंय?
या. काय बोलायचं तुला?
काय बोलायचं? आजचा बर्थडे झाला त्याच्याबद्दल.
Like share like share subscribe.
Bye guys.
Bye bye.
काय बोलायचंय
बोली ना, लाईक शेअर आणि सबस्क्राईब.
तुम्हाला? काय बोलायचंय?
तर तुम्हाला आजचा कार्यक्रम कसा आवडला तर नक्कीच सांगा.
पाचशे पाचशे
बड्डेचा बड्डेचा
जेवण जेवण ना
आणि जेवून बाकीचे असे बघा
असे
हे बघा,
आईस्क्रीम खात खात येत आहेत, बघितलं?
सगळे फुगलेले आहेत.
अरे बापरे, अजून आईस्क्रीम संपलेला नाहीये.
आया दाखवतो थांबा.
लास्ट आईस्क्रीम अजून बाकी आहे.
अजून आईस्क्रीम या लोकांचे बाकी आहेत.
हे बघा, अरे पाठून पाठून गाडी येते, थांब.
हे बघा, नाही दिसत आहेत, नाही दिसत या लोकांना. कुठे गेली आईस्क्रीम लवर? हे बघा, हे बघ, इथे संपले.
वेट वेट वेट, I ही बघा, तिचा आईस्क्रीम अजून संपलेला नाहीये. अजून आईस्क्रीम घेऊनच चालते.
ते बासुंदी लवर कुठे?
अजून घ्यायचा विचार होता,
बासुंदी लवर कुठे गेलं? काय काय?
लगता आगे चली गई.
अजून घ्यायचा विचार होता, पण माझी पाहुणे निघाले ना
अच्छा, असं झालं का?
हो अच्छा.
म्हणून नाही घेतलं. ए, काय एक तारखेला परत सगळ्यांना साड्या घालून यायचे.
हा एक तारखेला आपण डायरेक्ट भेटूया असं बोलणार ना.
तारखेला परत हम्म तो पण होईलच.
मध्ये काहीतरी येईलच, तो ब्लॉग घेईलच.
चला आता,
पण तरी सुद्धा हे लोक सगळे आपल्याला भेटणार एक तारखेला.
चला काही
काय ते नंतर कळेलच ब्लॉग मध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. बाकीचं सुकृती तिथे बोललाय ते तुम्ही सगळं करून हो, जेवण जास्त झालं.
करून टाका. हा, बाय. चला आता बाय.